हे संत जगाचं कल्याण करते, हे संत तरुण जातील, त्याचं नुसतं नाव घेतलं तर आपल्याला फायदा होईल. तर काय सांगा आता त्या आता त्या लोकांना पुसा तुम्ही, यांनी काय सांगितलं बाबाला सुरेगाव का काय का तेव्हा पाय आहे ना रे बाबा, मी सांगते बरोबर आहे ना? ऐका आता की तो बिचारा डोंगरापासून भक्ती करतो नाही. सरपंच का बसली माग? हो सरपंच काय
तिसऱ्याच गावचं.
ही कथा सांगू नाही, पण त्या लोकांना सांगितली तुमच्या डोक्यात बसलो पाहिजे. तो डोंगरापासून सडक पिढे काय असलं तर कारखून होता, सगळे लोक आणून सेवा केली. आताही ती शिरस गावाला गेली, त्याला इतका नाद लागला पाहत दारू घडीभर बाजूला होत नव्हती. इतका बाबाचा ध्यास लागला, मरायच्या टायमापर्यंत बाबा बाबा केले. ते आले ते लोक न्यायला आल्यानंतर बाबा रे म्हणजे माझा बाबा आहे माझा, तुझा बाबा कोणता? जनार्दन स्वामी महाराज की जय. तो पळून गेले. ते सांगत्या बाबा पळून गेले, पळून जरा विचार करा. पण त्याचा भाव किती होता? एक निष्ठ भाव होता त्याचा. बाबा गेले का तिने? माझीच तर मला उरकाना, तुम्ही कशाला कुठे? ही देवाची लीला आहे. तुम्ही म्हणता बाबा आत्मज्ञानी त्यांना सगळं करतं, खरीच काय कळत नाही. अगदी पंजाळ मनाने सांगतो, काही कळत नाही, पण त्याचा तो करतो. त्याला भक्तीचा महिमा वाढवतो, वाढवायचा म्हणून या असे प्रकारनं घडून राहिले.